आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंबरनाथ शहरातील राजकीय हालचालींना वेग आलाय. महायुतीमधील तिन्ही पक्ष आपापल्या संघटनांची ताकद वाढवण्यासाठी सज्ज झाले असून भारतीय जनता पक्षाने या मोर्चात आघाडी घेतली आहे. अंबरनाथ पश्चिमेतील प्रभाग क्रमांक बारा जुना भेंडीपाडा येथील नागरिकांनी आज भाजपचा झेंडा हाती घेत पक्षप्रवेश केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशभरात सुरू असलेल्या विकास आणि सुशासनाच्या नव्या अध्यायाने प्रेरित होऊन अनेक नागरिकांनी भाजपच्या विचारसरणीशी एकरूप होत प्रवेश केला. या भव्य पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन अंबरनाथ भाजप कार्यालयात करण्यात आले होते. या कार्यक्रमाला भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली maharashtra विधान परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील आणि अंबरनाथ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील उपस्थित होते. जावेद शेख यांच्या प्रयत्नांमुळे आयोजित हा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. अंबरनाथ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या हस्ते अनेक तरुणांना व नागरिकांना भाजपचा झेंडा हाती घेत पक्षप्रवेश केला आहे. यावेळी स्थानिक नागरिक, तरुण कार्यकर्ते, महिला तसेच विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या पक्षप्रवेशाद्वारे अंबरनाथ शहरात भाजप आपले संघटन अधिक बळकट करत असल्याचे स्पष्ट दिसून आले. स्थानिक पातळीवरील विकासाभिमुख धोरणे, पारदर्शक नेतृत्व आणि समाजसेवक कार्यपद्धती यामुळे अनेक तरुण पक्षाशी जोडले गेले आहेत. भाजपमध्ये प्रवेश करताना नवप्रवेशितांनी पक्ष नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला आणि चप्पा चप्पा भाजप या घोषवाक्यांसह विकासाच्या वाटचालीसाठी निष्ठेने कार्य करण्याची शपथ घेतली. या कार्यक्रमामुळे अंबरनाथमध्ये भाजपचा प्रभाव वाढताना दिसत असून आगामी निवडणुकीत स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांना सुरुवात होणार असल्याचे राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहे.